दादा पवार यांच्यासोबत माझी बैठक झाली. आता माझ्यासोबत माझं शिष्टमंडळ त्या ठिकाणी होतं. शिष्टमंडळासोबत अजितदादांनी चर्चा केली. आमचं म्हणणं पहिलं पहिला प्रश्न आमचा असा होता की दादा, आमच्यावर हल्ला तुमच्या कार्यकर्त्यांनी केला, आमची काय चूक होती हा आम्ही दादांना प्रश्न विचारला. दादांनी त्या प्रश्नावर उत्तर दिलं की जे झालंय ते अत्यंत चुकीचं झालंय. महाराष्ट्राच्या राजकारण समाजकारणामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. त्याच दिवशी मी ऍक्शन घेतली म्हणून त्यांनी मला सांगितलं, त्या कार्यकर्त्याला किंवा त्या पदाधिकाऱ्याला मी पक्षातून काढून टाकले. अशा पद्धतीचं दादांनी उत्तर मला त्या ठिकाणी दिलं. दुसरा विषय होता, त्यावेळेस तटकरेंना निवेदन दिलं. निवेदन दिल्याच्या नंतर मारहाण झाली आणि मारहाणीनंतर आम्हाला पोलिसांनी, लातूर पोलिसांनी मदत केली नाही. किरकोळ गुन्हे दाखल केल्याच्या नंतर त्या लोकांना पहाटेच जामीन दिला जातो, पहाटे अटक आणि पहाटेच जामीन त्या ठिकाणी दिला जातो. यावरही आम्ही शंका दादांपाशी उपस्थित केली. त्यावेळेस दादांनी तात्काळ लातूर एसपींना फोन केला आमच्या समोर आणि फोनवरती सांगितलं, त्या छावाच्या कार्यकर्त्यांना ज्या लोकांनी मारले त्या लोकांवरती कडक शासन झालं पाहिजे. तो प-, स्वपक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा असो, त्याचा विचार करू नका, कारण ये या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही. दादांनी स्पष्ट भाषेत त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता उद्या मी इथं इथून गेल्याच्या नंतर लातूर एसपींना भेटणार आहे आणि लातूर एसपींनी पण दादांना सांगितले की त्यांचा पूर्वनी जबाब मी घेऊन पुन्हा एकदा त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीनं गुन्हा दाखल करून बा-, पुढील कारवाई आम्ही करू, अशा पद्धतीचं लातूर एसपींना त्या ठिकाणी कोकाटे
कोकाटेंचं काय झालं? माणिकराव कोकाटे.
कोकाटे कोकाटेंचं काय झालं? माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत तुमची जी चर्चा झाली,
माणिकराव माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत अजितदादा पवार यांना आम्ही निवेदन सांगितलं की दादा, अतिशय असंवेदनशील कृषी मंत्री आपण या ठिकाणी राज्याला दिलेला आहे.
हा हा बोला बोला.
तो कृषी मंत्री राहायच्या लायकीचा व्यक्ती नाही, त्याला तुम्ही मंत्रिमंडळातून हाकलून द्या, अशी आम्ही मागणी अजितदादांना यावेळी केली. त्यांनी आम्हाला एकच सांगितलंय, मला मंगळवारपर्यंत वेळ द्या, काही ना काही निर्णय मी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मागणीला नक्कीच मी मार्ग देईन आणि निर्णय घेईन आणि मी शब्दाचा पक्का आहे, असंही त्यांनी त्यावेळेस शब्द वापरलेला आहे.
समाधानी आहात?
त्यामुळं आम्ही मंगळवारपर्यंत थांबू. जर मंगळवारपर्यंत माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला तर छावा संघटना आणि महाराष्ट्रातले शेतकरी पुन्हा एकदा अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला नमूद करतो.
राजीनामा होईल असं तुम्हाला वाटतं का?
तुम्ही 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 म्हटले होते की मीडिया समोर चर्चा करा, चर्चा झाली का?
राजीनामा होईल तुम्हाला असं वाटतं का? मंगळवार
एक
माध्यमांसमोर चर्चा, माध्यमांसमोर चर्चा.
जी बैठक झाली, अजित पवारांसोबत जी बैठक झाली, त्यात समाधानी आहात का?
हा,
नाही, आता एक लक्षात घ्या, मी एक आंदोलन करता म्हणून आणि ते राज्यकर्ते म्हणून दोन दिवसाचा त्यांनी मला वेळ मागितलेला आहे. दोन दिवस वेळ देणं ही माझी एक आंदोलनकर्ता म्हणून नैतिक जबाबदारी आहे. दोन दिवसाचा वेळ मी त्यांना दिलाय. दोन दिवसात माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला, त्यांना त्या पदावरून नाही हटवलं तर मग छावा संघटना महाराष्ट्रातले शेतकरी
ऑन कॅमेरा चर्चा करणार होता तुम्ही, ऑन कॅमेरा चर्चा झाली का किंवा बंद दाराआड चर्चा
अजित
on on camera on camera चर्चा झाली.
झाली? काय झाली नेमकी चर्चा?
त्यांचे शासकीय कॅमेरे होते, त्यांनी ते आम्हाला फुटेज देतो म्हणून असं सांगितलंय. ते आम्हाला फुटेज आले की आम्ही मीडियाला
बैठकीबाबत ब्रीफ करा.
नाही, परंतु काय नाही, परंतु मला एक सांगा, तुम्ही घरी परत निघाला होता, अजित पवार भेटणार नाही पुन्हा.
देणारे कार्यकर्ते आहोत.
अच्छा,
आमच्या बापाच्या नावावर तीन एकरचा सातबारा आहे. ज्या पोरांनी माझ्यासोबत मार खाल्लाय त्यांच्या त्यांच्या बापाच्या नावावर तीन एकरचा सातबारा आहे, एक लक्षात घ्या. आम्ही अतिशय घरावर तुळशीपात्र ठेवून ह्या शेतकऱ्यांसाठी काम करतोय, समाजासाठी काम करतोय. आम्हाला कुठला राज्यातल्या लोकांनी डाग नाही लावला पाहिजे, आमच्यावर कुठली शंका निर्माण नाही झाली पाहिजे, ही भावना त्या पाठीमागची. आम्हाला काही मीडियाला मध्ये घेऊन जाऊन हिरो व्हायचं नाही. फक्त एवढंच झालं पाहिजे की मीडियाच्या समोर झालं पाहिजे, का तर राज्याला कळालं पाहिजे की अजितदादा पवार आणि या पोरांच्या समोर चर्चा झालेली आहे.
पण ते झालं नाही ना.
परंतु त्यांचा काही प्रोटोकॉल आहे मला माहित नाही, शासकीय प्रोटोकॉल. या ठिकाणच्या डिपार्टमेंटनं सांगितलं की आमच्याकडे जे कॅमेरे आहेत मधले त्यांचे शासकीय, त्यांचे कॅमेऱ्यातले जे काही फुटेज असेल ते आम्ही तुम्ही मीडियाला देऊ.
ब्रीफ करा, चर्चा काय झाली, काय प्रश्न मांडले, दहा काय बोलले, काय झालं?
ब्रीफ चर्चा काय झाली? दहा जणांचं शिष्टमंडळ, दहा जणांचं थांब थांब, दहा जणांचं शिष्टमंडळ गेलं होतं, त्यामध्ये तुमचा एक कार्यकर्ता होता जो त्या दिवशी तुमच्या सोबत होता. ब्रीफ बैठकीत काय झालं, तुम्ही सुरुवात कशी केली किंवा दादांनी काय तुम्हाला
दादांना मी गेल्या गेल्या सांगितलं की दादा तुमच्या लोकांनी आम्हाला का मारलंय याचं मला उत्तर पाहिजे.
हा हा
कारण मी अजित दादांकडे आलोय तेवढ्यासाठी की मला का मारले हे, आमचं काय चुकलं हे सांगा. कृषी मंत्र्याच्या विरोधात निवेदन दिलं, कृषी मंत्र्याला पदावून काढा म्हणणं हे आमचं चुकतंय का शेतकऱ्यांच्या पोरांचं? हा प्रश्न विचारला. तटकरेंना निवेदन दिलं, त्या प्रदेशाध्यक्षाच्या समोर निवेदन दिल्याच्या नंतर तुमचा युवकचा प्रदेशाध्यक्ष येऊन आम्हाला मारतो. त्यावेळेस दादांनी अतिशय संवेदनशील भाषेत आम्हाला सांगितलं की हे प्रकार घडलेला तो चुकीचा आहे, त्याला मी तात्काळ पक्षातून काढून टाकले. आणि दुसरंही सांगितलंय की इथून पुढे त्या व्यक्तीला त्या पक्षामध्ये मी स्थान देणार नाही.
मंगळवारपर्यंत, एक मिनिट, मंगळवारपर्यंतची वेळ मागितली तर त्या मंगळवारपर्यंत नेमकं काय होणार आहे?
पुणे पुणे दाखल
मंगळवारची डेडलाईन कशासाठी दिलेली आहे?
एक लक्षात घ्या,
मंगळवारपर्यंत असं काय घडणार आहे? मंगळवारपर्यंतची जी वेळ मागितली ती नेमकी कशासाठी मागितलेली आहे?
मंगळवारपर्यंत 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 अजितदादांनी जो आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याला या मंत्रिमंडळातून हकला म्हणून छावा संघटनेचं निवेदन आहे.
हा, थांबा थांबा, मंगळवार मंगळवारचा बोलू द्या, एक मिनिट. हा,
तमाम शेतकऱ्यांची मागणी आहे महाराष्ट्रातल्या. त्या त्या निवेदनावर दादा बोलताना असं म्हणले की मंगळवारी तुमच्या मनासारखा निर्णय होईल आणि तुम्हाला मंगळवारी कळेल.
म्हणजे हकालपट्टी होणार मंगळवारी.
मी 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 शब्दाचा पक्का आहे. आता त्याच्यात दादाचं काय, तुम्हाला तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अनुभव दादाचा तुम्हाला आहे.
जर नाही झालं मंगळवारी काय
नाही झालं.
नाही, आणि एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, जर नाही झाला, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, जर अजितदादांनी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही घेतला, त्यांना त्या पदावरून नाही हटवलं तर छावा संघटना बी शब्दाची पक्की आहे, तुम्हाला अजित पवारांच्या दारात आंदोलन झालेलं दिसेल.
भूमिका सांगितलं सांगितलं साहेब साहेब तुम्ही ते सांगितलं लातूर एसपी बद्दल, लातूर एसपी लातूर एसपी बद्दल तुम्ही गाडगे साहेब,
कधी करणार आंदोलन दारात?
मंगळवार वेळ दिला ना, मंगळवारी
नाही, बारामती बारामती की मुंबई?
जिथं कुठं अजितदादा जास्त वेळ राहतात तिथं आम्ही त्या ठिकाणी करू.
लातूर
ठीक आहे,
सुरज सुरज चव्हाण यांच्यावर तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी होती, त्या
लातूर
हो, आता आता अजितदादांनी एसपींना सांगितलेलं आहे आणि एसपींनी पण अजितदादांना सांगितलं की जे काही त्यांचं म्हणणं आहे ते पूर्वनी जबाबामध्ये आम्ही नोंदवून घेऊ, त्या पद्धतीने आम्ही कारवाई करू.
संदर्भात काय बोलणं झालं का?
इथून मी लातूरला गेल्याबरोबर पहिलं काम तेच करणार आहे, लातूरचा मीडिया तिथं सोबत राहील.
आता आता तुमची बैठक झाली, बैठकीत काय मोबाईल काढून घेतले होते का?
गाडगे साहेब, लातूर एसपी बद्दल तुम्ही शंका व्यक्त करताय का?
बैठकीत बैठकीत मोबाईल काढून घेतले होते का बैठक सुरू व्हायच्या आधी?
काय नेमकी
नाही नाही, बैठक बैठक सुरू व्हायच्या आधी मोबाईल काढले, त्यांचा ते सिक्युरिटीचा प्रश्न असेल किंवा काही अंतर्गत प्रोटोकॉलचा
काढले होते का पण
ही दडपशाही का मोबाईल काढून गेलं?
काही विषय असू शकतो, असू शकते ना. आता ते अजित पवारांनी एवढी धास्ती घेतली आहे.
मग चर्चेला बोलवलं, मग ऑन कॅमेरा
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या,
मोबाईल कशासाठी
मोबाईल
माध्यमांचा एकही कॅमेरा आत
त्यांच्या
कशासाठी काढून घेतले?
नव्हता.
त्यांच्या
माध्यम तुम्ही अगोदर सुरुवातीला असं म्हणाले की माध्यमांच्या कॅमेरासमोर चर्चा होईल, पण तुम्ही जेव्हा आतमध्ये होते तेव्हा माध्यमांचा एकही कॅमेरा आत नव्हता, सगळे माध्यमांचे कॅमेरे बाहेर होते.
आमच्यासाठी एक लक्षात एक लक्षात घ्या, एक एक लक्षात घ्या, आमच्यासाठी निर्णय महत्वाचे, आमच्यासाठी निर्णय होणं महत्वाचं आहे.
तुम्ही अगोदर जी भूमिका घेतली ती बदलली का?
आमच्यावर जे हल्ला झाला त्याच्यावर कारवाईचा आम्ही शब्द घेतलेला आहे, एसपींना आमच्या समोर शब्द दिलेला आहे आणि कृषी मंत्र्याचा जो विषय आहे त्याच्यावर आम्हाला मंगळवारपर्यंत डेडलाईन.
Okay okay, चला एक वन टू वन मोरे सर, एक वन टू वन.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
आपल्यासोबत विजयकुमार घाडगे आहेत, त्यांनी भेट घेतली. काय नेमकी भेटीत चर्चा झाली? काय भेटीत चर्चा झाली? सकारात्मक आहात का तुम्ही?
नाही, मी मंगळवारपर्यंत दादांच्या वाट बघतोय.
बरं,
अरे परत कृषी मंत्र्याचा राजीनामा मंगळवारपर्यंत झाला पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
दादा तुम्हाला
जोपर्यंत जोपर्यंत मंगळवारी मंगळवारपर्यंत जर दादांनी राजीनामा नाही घेतला तर छावा संघटना अजित पवारांच्या विरोधात आंदोलन करणार.
दादा सकाळी भुजबळ पुण्यात होते, ते म्हणले की तुमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना शिव्या दिल्या होत्या, तुमच्या कार्यकर्त्यांनी तिकडे शिव्या दिल्या होत्या असं ते म्हणाले.
माणिकराव कोकाटेंनी तुम्हाला जो शब्द दिला होता तो नेमका काय होता?
नाही नाही, शिव्या नाही दिल्या. तुमच्या मीडियाला माहित आहे ना कुणाला कुणाला शिव्या दिल्या?
भुजबळ असं म्हणाले तुमच्या कार्यकर्त्यांनी अजितदादांच्या अजितदादांच्या नावावर
भुजबळला भुजबळला भुज भुजबळला काय काम आहे? कोण भुजबळ? कोण भुजबळ?
छगन भुजबळ
अहो भुजबळ त्याला काम नाही, तो बिनकामाच्या भानगडीत पडतोय. त्यांना सांगा चुकीच्या भानगडीत पडू नको, तुला माहित नाही, तू तिथं नव्हता. आमच्या नादाला लागून शेतकऱ्यांची पोरं खवळली जातात. उगा कुणाची बाजू घ्यायची, पक्षाची बाजू घ्यायची म्हणून काही बोलायचं नाही. शिवीगाळ कधी केली आम्ही?
तुमचे कार्यकर्ते तिकडनं
अजिबात शिवीगाळ केली नाही.
जेव्हा घटना घडली तेव्हा
एक लक्षात घ्या, सगळा लातूर जिल्ह्यातला मीडिया तिथं होता, ऑन कॅमेरा सगळं झालेलं आहे, काही एक शब्द नाही मी त्या ठिकाणी बोललेलो नाही.
गेल्यानंतर किती जणांवर तीनशे सातची कारवाई असं तुमचं म्हणणं आहे?
जेवढे त्या आरोपी आहेत, अकरा बारा आरोपी आहेत, त्या लोकांवर कारवाई करतात.
आजच्या बैठकीबद्दल तुम्हाला मोबाईल कॅमेरे, तुमचे स्वतःचे फोन बाहेर ठेवले होते का, सोबत नेऊ दिले होते?
हो, नाही, बाहेर ठेवले होते त्यांचा काय.
पण एवढी गुप्तता.